जे जे बोलले होते ना, तू सांगितलेलं काहीच खरं होत नाही, तर त्यांनी माझे मागचे व्हिडिओ जाऊन पाहा. त्यामध्ये मी सांगितलं होतं की अभ्याचे वडील तुम्हाला पुढच्या 1-2 एपिसोड मध्ये नक्की पाहायला भेटणार आहे आणि ते तुम्हाला 50 एपिसोड मध्ये बघायला सुद्धा भेटलेले असते. मग प्रश्न पडतो की अभ्या आणि दाद्या त्या वडिलांना स्वीकारतील का? त्यासोबतच पुण्याला जायचं ठरलेलं आहे, ते कॅन्सल होईल का? आणि रेशमाने जे अभ्या पुढे प्रेम व्यक्त केलं तर त्याचं उत्तर अभ्या काय देईल? चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊया. तर व्हीजे वेब सिरीज अपडेट या युट्यूब चॅनल मध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मागच्या एपिसोड मध्ये आपल्याला बघायला भेटलं की अभ्या, दाद्या आणि दीपाली सर्वजण पुण्याला चाललेले असतात. त्यांना अडवण्याचा प्रयत्न गावातील लोक सर्व मित्रमंडळ करतात, परंतु ते त्यांच्या निर्णयावर ठाम असतात. परंतु लास्टच्या क्षणी आपल्याला अभ्याचे वडील परत येताना दिसलेले आहेत. मग प्रश्न पडतो की अभ्याच्या वडिलांना दाद्यां ते स्वीकारतील का? तर याचं उत्तर आहे हो, कारण तुम्ही मागचे काही एपिसोड पाहिले असेल तर त्यामध्ये तुम्हाला दाखवलं गेलं आहे अभ्याचे वडील हे खूप चांगले व्यक्ती होते, त्यांनी खूप लोकांना मदत सुद्धा केली. दुसऱ्या गावातील लोक त्यांना देव माणूस सुद्धा म्हणत होते. त्यामुळे 100% अभ्या आणि दाद्या त्यांच्या वडिलांना स्वीकारणार आहे. परंतु मग अभ्याच्या वडील इतके दिवस कुठे होते, ते परत माघारी का आले नाही आणि असं काय झालं की ते अभ्याच्या आईला सोडून निघून गेले होते? तर या सर्वांची प्रश्नाची उत्तरे तुम्हाला पुढच्या एपिसोड मध्ये 100% बघायला भेटणार आहे. त्यांच्यासोबत एक दुर्दैवी घटना घडलेली होती, ती तुम्हाला पुढच्या एपिसोड मध्ये बघायला भेटणार आहे. आणि आता आपला राहिला लास्टचा प्रश्न, रेशमाने जे प्रपोजल ठेवलं होतं प्रेमाचं अभ्यापुढे, त्याचं उत्तर अभ्या काय देईल? याचं उत्तर तर मी सुद्धा सांगू शकत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, अभ्याने कोणाची साथ दिली पाहिजे, रेशमाची की केवढाची? कमेंट करून नक्की सांगा. आणि Dahavi-A नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.